नमस्कार, मी आशिष पवार. नमस्कार महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
कासराळी गावातील भाजपच्या महिला सरपंचाविरोधात भाजपच्याच ग्रामपंचायत सदस्यांनी अविश्वास ठराव दाखल केला. पारदर्शी व इमानदारीने कारभार चालविणे महागात पडले. नांदेड जिल्ह्यातील बिलोली तालुक्यातील कासराळी या गावातील महिला सरपंच ललिता संग्राम हैगले यांच्यावर त्यांच्याच पक्षाचे आरळी गटाचे जिल्हा परिषद सदस्य व कासराळी गावचे पॅनल प्रमुख लक्ष्मण ठकरवाड यांच्या नेतृत्वाखाली त्या गावच्या ग्रामपंचायत सदस्यांनी राजकीय सूडबुद्धीने व आकाशापोटी अविश्वास ठराव दाखल केला आहे. मुळात ललिता संग्राम हायगले यांनी सरपंच पदाचा कारभार सांभाळल्यापासून ग्रामपंचायत अंतर्गत विविध विकासात्मक कामे केली आहे. गावामध्ये 2 शुद्ध पाण्याचे RO plant machine बसविले. पंतप्रधान उज्ज्वल मोफत गॅस योजनेअंतर्गत शेकडो गरिबांच्या घरी गॅस जोडणी केली. गरिबासाठी घरकुल योजना कार्यान्वित केली. रस्ते, वीज, पाणी इत्यादी विकासात्मक कामे केली आणि कामामध्ये पारदर्शकता आणल्यामुळे भ्रष्ट कारभार करणाऱ्यांचा रोष ओढवून घेतला. पूर्वी ग्रामपंचायतचे सारे व्यवहार रोखीने व्हायचे, पण सरपंचबाईने सारे व्यवहार चेक किंवा डिमांड ड्राफ्टने सुरू केल्यामुळे भ्रष्टाचारावर आळा बसला. मागील सरपंचाच्या काळात 75 लाखाची पाणी पुरवठा योजना कार्यान्वित करण्यासाठी मागील सरपंचाच्या काळात 75 लाखाच्या पाणी पुरवठा योजनेत लाखाचा भ्रष्टाचार झाला असून एकही थेंब पाणी गावाला मिळाले नाही. हाच विषय ग्रामसभेमध्ये सरपंच बाईने उचलून धरल्यामुळे सरकार या योजनेची चौकशी करून गुन्हे दाखल करतील या भीतीपोटी जिल्हा परिषद सदस्य लक्ष्मणराव ठकरवाड यांच्या नेतृत्वाखालील ही ग्रामपंचायतच्या सदस्यांनी अविश्वास ठराव दाखल केला आहे, असा आरोप सरपंचाचे प्रतिनिधी व माजी जिल्हा परिषद सदस्य संग्राम हैगले यांनी केला आहे.
लक्ष्मण ठाकूरवाड यांचं पॅनल होतं आमच्याकडं. त्यांच्या पॅनलखाली आम्ही सगळेजण निवडून आलो. निवडून आल्यानंतर आम्हाला आमच्या पत्नीला, आमच्या घरच्यांना त्यांनी सरपंचपदी विराजमान केलेलं आहे. आणि विराजमान केल्यानंतर त्यांनी आता आम्ही स्वतंत्र आम्ही कामं केलो. सुशिक्षित असल्यामुळं किंवा जिल्हा परिषदचा मला अनुभव असल्यामुळं आम्ही गावच्या विकासात्मक आम्ही कामं केले आहेत. ती कामं म्हणजे मी पंतप्रधान आवास घरकुल योजना ही जवळपास 700 आम्ही घरकुला आम्ही प्रस्ताव पाठवून दिले आहेत. जवळपास 108 घरकुल आता मंजूर झाले आहेत, वाटप चालू आहे. आणि दुसरे म्हणजे RO plant आम्ही 2 टाकले आहेत गावामध्ये आणि शुद्ध पाणी पुरवठा आता गावामध्ये ते चालू आहे. आणि उज्ज्वल पंतप्रधान योजना गॅस वाटप हे सुद्धा आम्ही जवळपास 450 आम्ही पाठपुरावा केलेला आहे, 450ची मंजूर झाल्या आहे. त्याच्यामध्ये 120ची आम्ही वाटप केलं आतापर्यंत त्यांचं. आणि शौचालयाचे बांधकामसुद्धा गावामध्ये भरपूर प्रमाणात केलं आहे. LED bulb, दिवाबत्ती हे सुद्धा आम्ही त्या ठिकाणी लावलं आहे. नाली सफाईचे काम, CC रोडचे काम, विकासात्मक काम अशा सर्व गोष्टी करत असताना लक्ष्मण ठकरवाड यांनी आम्हाला वेगवेगळ्या माध्यमातून प्रेशर आणले आहे. त्याच्यामुळं आम्हाला काम करणं अवघड झालेलं आहे. त्यांचं भूमिका अशी आहे की बा आम्ही जे आता एखादं काम झालेलं आहे, एका आमच्या ग्राम सचिवालयाचे काम झालेलं आहे 5 लाखाचं जवळपास, आणि ते बोगस आहे म्हणून असं एक पत्र दिलेलं आहे तक्रारधारकांनी. आता तक्रार दिल्यानंतर बी ते चेक आमच्याकडे ग्रामसेवकांनी पाठवून दिलं. ते हे करा, आम्ही म्हणलं बा जर तक्रार आहे, क्वालिटी कंट्रोलची चौकशी होऊ द्या, चौकशी झाल्यानंतर आम्ही हे करू. तर त्यांचं म्हणणं आहे की बा ते क्वालिटी कंट्रोलची काय गरज आहे, आपलं मान्य आहे ना, आपण चेकवर सही करून टाकायचं. त्याला आम्ही विरोध केलं. विरोध केल्यामुळं त्यांनी नाराज झालेत. <clears throat> योजनेतून हे मंजूर झाले आहे आणि मंजूर झाल्यानंतर ते काम बोगस झालं आहे, पाणीपुरवठा नाही आहे, चालू बंदच आहे पाणीपुरवठा. जवळपास 7 वर्ष झालं ते पाणीपुरवठाची योजना चालू म्हणजे करून आतापर्यंत ते पाणीपुरवठा चालू नाही. आम्ही म्हणलं बा ते आमसाहेबमध्ये ते पाणीपुरवठा चालू व्हावा अशी आम्ही मागणी केली त्यावेळेस.
माफक मागणी होते.
हां, मागणी केली. पण ह्यांनी स्वतः ती योजना राबवल्यामुळं त्यांना वाटलं की बा माझ्यावरच काही ब्लेम येते का आहे की आपल्यावर कुठं गुन्हे दाखल होतात काय आहे, याच्यासाठी त्यांनी दाबण्याचा आम्हाला प्रयत्न केला. आम्ही त्यांना त्यांच्या दाबण्याला प्रयत्नाला बळी न पडल्यामुळं असे स्टेप त्यांनी घेतलेले आहेत. त्यांना माहीत व्हावं की बाबा आम्ही काम चांगलं करताना, आम्ही सक्षम असताना, आम्ही गाव सांभाळण्यासाठी सक्षम असताना कुठलंच असं भ्रष्टाचाराचा आमचा आरोप नाही, ग्रामसभेचा आरोप नाही, किंवा दर महिन्याला जे समिती बैठक असते ते सुद्धा आम्ही वेळेवर घेतलेलं आहे. सगळं असताना उगाच जाणून बुजून कोणत्या तरी वेगळे कारण दाखवून आम्हाला हे प्रकरण त्यांनी केलेलं आहे.
पक्ष.
अगोदर त्यांनी काय परस्पर म्हणजे बँक व्यवहार त्यांचा नव्हता, म्हणजे जमा झालेला जो कर असते ते परस्पर खर्च करायचे. पण आम्ही आमची मिसेस सरपंच झाल्यापासून आम्ही बाबा ते पत्र दिलं पंचायत समितीला एक आणि ग्रामसेवकाला की आलेला निधी हे ग्रामपंचायतच्या खात्यावर जमा व्हावं आणि नंतरच त्याचं खर्च करावं. पण ह्यांना ती बाब पटली नाही, खटकली आणि त्याच्यामुळं ह्यांना आमच्यावर म्हणजे प्रेशराईज आणलं.
या बिलोली देगलूर मतदारसंघामध्ये बहुसंख्येनं लिंगायत समाज आहे आणि गेली 10 वर्ष जिल्हा परिषद सदस्य असलेले आदरणीय संग्रामजी हायगले या तालुक्यातले एक युवा नेतृत्व आहे आणि यांच्यावर आजपर्यंत ह्या 25 वर्षाच्या राजकारणात कुठलाही डाग नाही आणि म्हणून यांना समोर करून ग्रामपंचायतचं पॅनल त्यांनी निवडून आणलं.
आणि पॅनल निवडून आल्यानंतर त्यांनी अतिशय स्वच्छ प्रकारे कारभार करत असताना त्यांना त्यांचा ठक्करवाड यांना भ्रष्टाचार करता आला नाही, मग ती एक मनामध्ये खदखद होती. पण नुकत्याच झालेल्या जिल्हा परिषद इलेक्शनच्या नंतर यांनी हा अविश्वास ठराव आणला आहे. खरं तर तो ठराव जर त्यांनी जिल्हा परिषद इलेक्शनच्या अगोदर आणला असता तर कदाचित जिल्हा परिषदला त्यांचं डिपॉझिटसुद्धा वाचलं नसतं. पण एक मनामध्ये हेतू ठेवून जिल्हा परिषदचं निवडणूक झाल्यानंतर त्यांच्यावर अविश्वास ठराव आणला, म्हणजे जिल्हा परिषदही त्यांच्या ताब्यात आहे, पंचायत समिती, ग्रामपंचायत सर्व पदं आपल्या घरामध्ये ठेवणे आणि एक अगदी कुठल्या तरी कानाखाली चालणाऱ्या माणसाला ती पदं द्यायची आणि सगळा भ्रष्टाचार करायचा हा हेतू मनात ठेवून त्यांनी एक चांगलं कर्तव्याचं चांगलं काम करणाऱ्या हायगले यांना त्या ठिकाणाहून अविश्वास ठराव आणून बाजूला करण्याचं षडयंत्र केलं आहे.
आता भविष्यामध्ये येणाऱ्या कुठल्याही निवडणुकीमध्ये समाजाची भूमिका काय असेल?
बिलकुल लक्ष्मण ठक्करवाड हे एक जातीवादी व्यक्तिमत्व आहे. इथल्या बहुसंख्येनं असणाऱ्या लिंगायत समाजाला दाबण्याचं, डावलण्याचा प्रयत्न करतायत आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये लक्ष्मण ठक्करवाड यांना ग्रामपंचायतचा सदस्यसुद्धा या तालुक्यातला लिंगायत समाज होऊ देणार नाही, कारण त्यांचं जे काही चारित्र्य आहे ते आज उघड झालेलं आहे या माध्यमातून.
म्हणजे एक विकासात्मक दृष्टी ठेवणाऱ्या एका सरपंचालाच कुठल्या तरी वेगळ्या प्रयत्नातून खच्चीकरण करण्याचा प्रयत्न यात चाललेला आहे असं तुम्हाला वाटतं?
कासराळी ही एक अतिशय मोठी ग्रामपंचायत आहे आणि त्या ग्रामपंचायतमध्ये जी काही विकासाची कामं झाली ती जनतेसमोर आहेत. म्हणजे पिण्याचं स्वच्छ पाणी असेल, गावातील कारभार असेल, सर्व गोष्टी अगदी ग्राम सचिवालय एवढं मोठं आहे आणि एक चांगले 10 वर्षाचा जिल्हा परिषदचा अनुभव असलेली व्यक्ती, एक सुशिक्षित व्यक्ती त्या सरपंच पदावर आहे. अशा व्यक्तींना म्हणजे असल्यामुळे त्यांना त्यांचा भ्रष्ट कारभार करता येत नव्हता, त्यांच्या भ्रष्टाचाराचे हे आड येत होते आणि म्हणून जाणीवपूर्वक त्या ठिकाणाहून त्यांना काढून त्यांचं जे काही हितसंबंध आहे त्या गावातला जो काही भ्रष्टाचार, जे की आतापर्यंत त्यांनी पाणी पुरवठा योजनेत 70-80 लाखाचा भ्रष्टाचार केला आहे, हे सगळ्या गोष्टी दाबण्यासाठी त्यांना हायगले हे अडचणीचे होते आणि म्हणून त्यांच्यावर अविश्वास ठराव आणून त्यांना बाजूला हटवण्याचं हे त्यांचं षडयंत्र आहे.
ते आम्हाला अवसर ठराव दाखल झाला असं बसव ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांना समजलं. त्यांच्यामध्ये शंकरराव महाजन आहेत, बामणे आहेत आणि त्या कार्यकर्त्यांनी असं एक पत्रक तयार करून त्यांनी मला दाखवलं, वा आम्ही असं असं तुमच्यावर अन्याय झाला आणि म्हणून आम्ही हे एक पत्रक काढणार आहोत. तर त्यांनी म्हणलं ठीक आहे. त्यांनी पहिल्या वेळेस धावून आले आणि संस्थापक अध्यक्ष आपले अविनाशरावजी भोशीकर यांनी आम्हाला या ठिकाणी निषेध व्यक्त करून तालुक्याच्या कार्यकर्त्यांना त्यांनी मार्गदर्शन केलं. आणि
लिंगायत समाजाच्या भरवशावर निवडून येणाऱ्या लक्ष्मण ठक्करवाड यांचा निषेध म्हणून काल बिलोली येथे बसव ब्रिगेड व अखिल भारतीय लिंगायत युवा संघटनेच्या वतीने त्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात आले. 5 ते 6 हजार लोकसंख्या असलेली आदर्श ग्रामपंचायत ही कासराळी ग्रामपंचायत आहे आणि या ग्रामपंचायतमध्ये आजपर्यंत 2 RO plant, त्या व्यतिरिक्त 120 जणांना उज्ज्वल गॅस कनेक्शन योजनेअंतर्गत गॅसचं वाटप झालेलं आहे, पाणी पुरवठ्याची योजना आहे आणि सगळं एकंदरीत चांगलं सुरू असताना या ग्रामपंचायतच्या सरपंचाविरुद्ध सदस्यांनी अविश्वास ठराव आणलेला आहे. आणि हा अविश्वास ठराव दाखल झाल्यानंतर नेमकं जिल्हाधिकारी आता काय कारवाई करतात याच्याकडे सगळ्या जिल्ह्याचे लक्ष लागलेले आहे. बिलोलीहून वलिउद्दीन फारुकीसह विलास आडे, Namaskar Maharashtra, नांदेड.